अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार मुजरा. सर्व ताई भाऊ आणि बालगोपालांना सुद्धा श्री स्वामी समर्थ. चला तर व्हिडिओ आहे ना हा 9 जुलैचा आहे. 10 जुलैला आपली गुरुपौर्णिमा होती आणि पण थोडासा मोबाईलला प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा व्हिडिओ आहे ना उशिरा येतो आहे. बघा तर 9 जुलैला म्हणजे 10 जुलैला होती गुरुपौर्णिमा आपली आणि त्याच निमित्त भव्य दिव्य अशी पालखी दिंडी सोहळा होती स्वामी महाराजांची. तर आपलं सातपूरचं आनंदछाया केंद्र आहे नाशिक ते गुरुकुलपीठ त्र्यंबकेश्वर येथे होती. म्हणजे नाशिक ते त्र्यंबकेश्वरपर्यंत आपली पायी दिंडी सोहळा होती, गुरुकुलपीठावर जाणार होती. तर बघा त्याच दिंडी सोहळ्यामध्ये नेहमीप्रमाणे म्हणजे दरवर्षी आम्ही सहभागी होतो. मी पण भाग घेते दिंडीमध्ये आणि त्याच दिंडीमध्ये म्हणजे नेहमीप्रमाणे ह्या वर्षी पण मी गेलेली होती. तर दिंडीमध्ये पायी चालत असताना जेव्हा स्वामी महाराजांची मी पालखी खांद्यावर घेतली होती त्यावेळेचा माझा अनुभव हे साक्षात म्हणजे स्वामी महाराजांनी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती दिली मला. बघा तर पूर्ण व्हिडिओज तुम्ही स्किप न करता नक्की बघा. तर पुढे काय घडलं आणि कशा पद्धतीने काय काय झालं पुढे. आणि चला तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि आपल्या स्वामी महाराजांचा मार्ग आपल्या म्हणजे स्वामी अनुभूतीचा असतो, जे आपल्यापर्यंत न ठेवता इतरांपर्यंत पोचवायचं आपल्या सेवेकऱ्यांचं काम असतं. तर चला तर मग पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला तर इथे आता आपली 8ची आरती झालेली आणि आपली आता नाशिकहून पालखी स्वामी महाराजांची गुरुकुल पीठकडे जाण्यासाठी त्र्यंबकेश्वरला प्रस्थान झालेली. तर बघा बरेच सेवेकऱ्यांना असे अनुभव येतात. तर मलासुद्धा हा अनुभव माझा दुसरा आहे. पायी दिंडीमध्ये पालखीत मला आधी पण आलेला होता, पण त्यावेळेस माझा काही यूट्यूब चॅनल नव्हता, मी केंद्रामध्ये शेअर केलेला होता. तर बघा तर ह्यावेळेस म्हटलं आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीसोबत पण आपण शेअर करू स्वामी महाराजांचा हा अनुभव. कारण परमपूज्य गुरुमाऊली नेहमी म्हणतात, जे आपल्याला अनुभव येतात ते आपल्यापर्यंत न ठेवता आपलं इतरांपर्यंत पोचवायचं काम असतं. तर सगळ्याच स्वामी सेवेकऱ्यांना, स्वामी सेवेकरी असो किंवा नसो, प्रत्येकाला आपल्याला जे अनुभव येतात ते प्रत्येकाला समजले पाहिजे. कारण आपला मार्गच हे स्वामी महाराजांचा अनुभूतीचा मार्गही हा प्रत्येक सेवेकऱ्याला येत असतो. तसाच अनुभव मला आलेला आहे. हा दुसरींदा अनुभव आलेला आहे, पहिल्यांदा पण मला आला होता, पण म्हणजे 2 वर्षापूर्वी. त्यावेळेस माझा काही यूट्यूब चॅनल नव्हता, मी म्हणजे सगळ्यांशी शेअर केला होता. पण आता आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण शेअर करते. तर बघा आता दिंडी मस्त पायी दिंडीला खूप म्हणजे खूप इतकं सुंदर वाटतं ना, खूपच छान वाटतं. तर इथे बघा तर पायी दिंडीमध्ये चालत असताना आता इथे दाते लॉन्सला आलेले आहे आणि इथंसुद्धा दाते लॉन्समध्ये बघा इथे जेवणं वगैरे झाले आणि खूप मस्त सेवेकरी छान नाचत होते, सगळेजण पालखीचा आनंद घेत होते. आणि मी आहे ना पालखी म्हणजे 3 वेळेस पालखी घेतली ती सुरुवातीला एक वेळेस घेतली त्यावेळेस मला काहीच जाणवलं नाही, म्हणजे पालखी ना खूप हलकी वाटत होती चालायला, म्हणजे खूप असं पटपट स्पीडली चालत होती मी, मला काहीच वाटलं नाही. आणि दुसरी वेळेस पालखी घेतली तेव्हाही मला काहीच वाटलं नाही. <coughs> तर दुसरी वेळेस मी पालखी घेतली त्यावेळेस पण मला काहीच वाटलं नाही. तर नंतरून आहे ना मग तिसरींदा मी जेव्हा पालखी घेतली स्वामी महाराजांची तर तेव्हा बघा त्यावेळेस आहे ना म्हणजे अंजनेरीपर्यंत गेलो होतो, थोडंसं गुरुकुलपीठ राहिलेलं होतं बघा. तर त्यावेळेस स्वामी महाराजांची पालखी ज्यावेळेस मी खांद्यावर घेतली तर त्यावेळेस आहे ना मला म्हणजे अजिबात माझे पाऊल असे पुढे उठत नव्हते. मला पालखी आहे ना म्हणजे अशी खूप जड लागत होती आणि अशी पालखी ना माझ्या खांद्यावरनं अशी निसटत होती. मी खूप अशी घट्ट धरून ठेवत होती. मनातल्या मनात म्हणायची स्वामी ही काय परीक्षा बघताय स्वामी महाराज. तर मी अशी घट्ट पालखी पकडून, पण माझे ना म्हणजे पाय उठत नव्हते आणि अशी पालखी खूप खूप जड लागत होती. तर त्यावेळेस मला म्हणजे असं स्वामी महाराजांचं अस्तित्व जाणलं की तर साक्षात स्वामी महाराज परब्रह्म स्वामी महाराज आपले पालखीमध्ये विराजमान आहेत. बघा इतकी सहज सर्वे सेवेकरी अगदी म्हणजे अगदी सहज पालखी घेऊन जात होते आणि मीही 2 वेळेस घेतली तर सहज म्हणजे अगदी स्पीडली नेली. पण तिसरींदा जेव्हा पालखी घेतली त्यावेळेस मला खूप जड म्हणजे स्वामी महाराज जसे पालखीमध्ये साक्षात विराजमान झालेले होते आणि जसं मला माझ्या अंतर्मनातून सांगत होते, जसे स्वामी म्हणजे माझी परीक्षाच बघत होते की आपली सेवेकरी आपल्याला गुरुकुलपीठा म्हणजे आपल्याला कुठेपर्यंत नेते. स्वामी महाराजसुद्धा बघा परीक्षा बघत असतात सेवेकऱ्यांची, भक्तांची. तर बघा मी पण म्हटलं आपली ही परीक्षाच आहे आणि माझ्या अंतर्मनातून मला एकच हाक मारत होती की चल पुढे चल, एक एक पाऊल चल. तर बस मला म्हणजे त्यावेळेस म्हटलं स्वामी महाराज आपल्या जेव्हा म्हणजे आपल्याला साक्षात स्वामी महाराजांनी प्रचिती दिली आणि या पायी दिंडी सोहळ्यामध्ये बघा साक्षात म्हणजे आपल्या पालखीमध्ये स्वामी महाराज जेव्हा माझ्या खांद्यावर होती पालखीत स्वतः स्वामी महाराज विराजमान होते, त्यांच्या अस्तित्वाची मला खूप जाणीव झाली. बघा येथे बघा मग त्याच्यानंतर आम्ही गुरुकुलपीठावर येथे पोचलो. असं माऊलींचं हितगुज पण झालं अमृततुल्य आणि मग स्वामी महाराजांचंसुद्धा असे इथे दर्शन घेतलेले आणि गुरुपदसुद्धा आम्ही गुरुकुलपीठावरसुद्धा घेतलं होतं 9 जुलैला आणि आपल्याच केंद्रामध्ये सुद्धा 10 जुलैला घेतलं होतं. चला तर मग धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.